नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे दहा ते अकरा किलोच्या प्रमाणातली पावभाजी. घरामध्ये छोटासा कार्यक्रम होता, जेवण काय बनवायचं कळत नव्हतं, म्हणजे ठरत नव्हतं आणि ठरता ठरता ठरलं की आज आपण पावभाजी बनवूया. तर पावभाजीसाठी आम्ही भाज्या आणलेत मार्केटमधून. दोन किलो टोमॅटो, दोन किलो फ्लावर, पाव किलो ढोबळी मिरची, पाव किलो बीट, पाव किलो गाजर, दोन किलो बटाटे, एक मोठी जुडी कोथिंबिरीची, दोन किलो कांदे, लसूण पाव किलो आणि जे आम्ही साहित्य लागणार होतं त्या प्रमाणात आम्ही विकत आणलं आणि तयार केलं. तर हे आहेत तीन किलो कांदे, याच्यातले आपण दोन किलोच वापरणार आहोत आणि एक किलो आपण खाऱ्यासाठी ठेवणार आहोत. लसूण अर्धा किलो आहे, पाव किलो वापरणार आहे. आणि हे आहेत लिंबू खाऱ्यासाठी. तर फ्लावर स्वच्छ नीट करून गरम पाण्याने धुवून घेतलाय, भाज्या सुद्धा सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पाणी नितळवायला किचन कट्ट्यावरतीच ठेवल्यात. वाटाणा वाळका एक किलो घेतलाय, भिजत घातला होता रात्री, स्वच्छ धुवून घेतलाय तो सुद्धा. आता सगळ्या भाज्या आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. टोमॅटोची एक शिट्टी करून घेणार आहोत. तसं तर कच्चा पण टोमॅटो प्युरी करून घेतला तरी चालतो, पण थोडासा आंबट फ्लेवर येतो भाजीला, म्हणून आम्ही एक शिट्टी टोमॅटोला देऊन घेणार आहे. तर इकडे वाटाणे घातलेत भिजवलेले आणि टोमॅटोची एक शिट्टी झाल्यानंतर टोमॅटो बघा किती छान शिजले. आता असं ह्याची याची पेस्ट करून घ्यायची. वाटाणा सुद्धा खूप छान शिजलाय आणि अशाच प्रकारे सगळ्या भाज्या आम्ही कुकरला शिजवून घेतलेत आणि मॅश करून घेतलेत. तर हे बघा वाटाणा सुद्धा खूप छान शिजलाय, व्यवस्थित मॅश करून घ्यायचा. आणि आता फ्लावर आणि बटाटा बघा, फ्लावर बटाटा सुद्धा खूप छान शिजलाय. सगळ्या भाज्या आम्ही मॅश करून एका मोठ्या पातेल्यामध्ये ॲड करणार आहोत आणि गॅसवरती गरम करून नंतर फोडणीमध्ये घालणार आहोत. भाज्या साफ करून सॉरी शिजवून मॅश करून झालेत. आता हे दोन किलो कांदे घेतलेत, कांदे चिरून फोडणी करायची. तर फोडणीसाठी गॅसवरती मोठं पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये पाव पाऊण किलो तेल घालणार आहे, कारण आपण दोन किलो कांदा चिरून घेतलेला आहे. दोन किलो कांद्यासाठी व्यवस्थित भाजायला पाऊण किलो तेल घ्यायचं. मोहरी घातली आहे, ऑप्शनल आहे. आता संपूर्ण कांदा एका वेळेस घालायचा, मोठं पातेल आहे हे, आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा घातल्या घातल्या थोडं पाणी सुटतं, झाकण नाही ठेवायचं आहे, थोडं मीठ घालायचं आणि असा खुला म्हणजे उघडाच कांदा एक दहा पंधरा मिनिटं सतत हलवत भाजून घ्यायचा. तर आत्तापर्यंत बघा सुटलेलं पाणी आटलंय पूर्ण आणि कांद्याला गुलाबी रंग आला.
आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं आपण कांदा भाजलाय. आता याच्यामध्ये बटर घालूया. दोनशे ग्रॅम बटर आहे हे. व्यवस्थित हलवून घेऊया आणि अजून एक पाच ते सहा मिनिटं भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. आता तुम्ही म्हणाल आलं लसूण पेस्ट तर आधी घालायची असते, तुम्ही नंतर का घातली? आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर खूप बुडाशी चिकटली जाते, हलवताना सुद्धा खूप त्रास होतो, म्हणून कांदा अर्धवट भाजून घ्यायचा आणि नंतर आलं लसूण पेस्ट घालायची. तर आत्तापर्यंत जवळजवळ वीस एक मिनिटं कांदा भाजलेला आहे आणि हे बघा कांद्याला खूप छान तेल सुटले. आता याच्यामध्ये घालणार आहे आलं लसूण पेस्ट. आता इथून पुढे मात्र व्यवस्थित सतत हलवायचं आहे, कारण आलं लसूण पेस्ट तळाशी लागते पातेल्याच्या बुडाशी, त्यामुळे सतत हलवत आलं लसूण पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची जवळजवळ दहा मिनिटं आणि दहा मिनिटानंतर मसाले घालायला सुरुवात करायची. तर थोडे थोडे मसाले घालत मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित भाजले जातात. आणि जवळजवळ पाऊण तास कांदा भाजल्यानंतर आम्ही हे मसाले ॲड करत आहोत. तर दीडशे ग्राम पावभाजी मसाला, दीडशे ग्राम लाल तिखट अशा प्रमाणात आम्ही मसाले घेतले आहेत आणि धना पावडर दीडशे ग्राम. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आत्तापर्यंत चार चमचे मीठ घातलेलं आहे आम्ही, पोहे खायचे छोटे चमचे. तर भाज्या घालत घालत व्यवस्थित हलवत भाजू व्यवस्थित हलवून घ्यायचं. मसालेसुद्धा छान भाजले जातात आणि कांदासुद्धा सोबत भाजला जातो. कांदा छान भाजलेला आहे, तेल सोडले कांद्याने संपूर्ण, हे बघा. आतापर्यंत आपण पावभाजी मसाला टाकला, धने पावडर टाकली, आता लाल तिखट टाकूया. साहित्य दीडशे ग्रामच्या प्रमाणात आता मी टाकलेलं आहे आणि नंतर जे उरलेलं पन्नास ग्रॅम आहे ते मी वरतून टाकणार आहे. आणि पळीने म्हणाल किंवा वाटीने म्हणाल तर छोट्या वाट्या, छोटी पळी आहे ही छोट्या वाटीच्या आकाराची, दीडशे ग्राममध्ये चार वाट्या बसले त्याच्या. आणि आता शेवटी आपण दोन चमचे मीठ घालणार आहोत आणि टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत. आणि आत्तापर्यंत जवळजवळ पाऊण तास मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, कांदा बाकीचे मसाले सगळे ॲड केलेले आहेत. आता याच्यामध्ये घालूया आपण टोमॅटोची पेस्ट.
हे बघा, खूप छान मसाले कांदा भाजले, तुम्ही बघू शकता तेल सोडले. आणि ही आहे दीड किलो टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट घालायची, व्यवस्थित हलवून घ्यायचे सगळे मसाले, सॉरी कांदा आणि पेस्ट व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, कारण आपली शेगडी छोटी आहे, गॅसची फ्लेम छोटी आहे. जेव्हा आपण मोठ्या शेगडीवरती भाज्या करतो तेव्हा त्यांना फार वेळ नाही लागत, पटकन भाजली जाते, कारण जी ज्योत आहे गॅसची ती सगळीकडे लागते. तर टोमॅटोची प्युरी टाकून आता जवळजवळ पाच ते सात मिनिटं झाले, तर आपण भाज्या मिक्स करूया. त्या भाज्या मी मॅश करून परत एका पातेल्यामध्ये घालून गरम करायला गॅसवरती ठेवल्या होत्या. छान गरम झालेत. आता भाज्या घालत घालत मसाला मिक्स करून घ्यायचा. पटकन भाजी सॉरी उकळी येते भाजीला, चटचटते आणि मग गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे थोडं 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 घालत आम्ही सगळी भाजी मिक्स केली. आणि तुम्ही म्हणाल तर फोडणी आणि भाजी मिक्स करेपर्यंत जवळजवळ आमचा दीड तासाचा कालावधी गेला. आता परत इकडे बटर घातलं आहे, दोनशे ग्रॅमची क्यूब आहे ही. आता याच्यामध्ये आपण परत धने पावडर, पावभाजी मसाला पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम लाल तिखट असं सगळं घालून हलवून घेणार आहोत व्यवस्थित मिक्स करून, आणि दोन ते तीन तासासाठी पातेलं झाकून असंच ठेवणार आहोत. सगळे मसाले मिक्स करून झालेत. आता बटरसुद्धा खूप छान मिक्स झाले. थोडंसं झाकण ठेवूया आता. आणि भाजी थोडीशी चटचटली की कोथिंबीर घालूया. आणि अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूयात परत अशाच एखाद्या मोठ्या रेसिपीसोबत.